न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur नगर परिषदेची निवडणूक 2 डिसेंबर रोजी पार पडणार असून या निवडणुकीसाठी उमेदवारांना shrirampur नगर परिषदेचे थकबाकी नसलेले प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. मात्र ज्यांच्या नावावर मालमत्ता नाही, झोपडपट्टीत राहतात किंवा भाडोत्री आहेत अशा मतदारांना हे प्रमाणपत्र देण्यात येत नसल्याने अपक्ष उमेदवारांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या अन्यायकारक परिस्थितीबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी नगरपरिषद प्रशासन सह आयुक्त प्रशांत खांडकेकर यांना निवेदन सादर करून झोपडपट्टीत आणि भाडोत्री राहणाऱ्या मतदारांना थकबाकी नसलेले प्रमाणपत्र देण्यात यावे अशी ठाम मागणी केली आहे. सुभाष त्रिभुवन यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांना त्यांच्या सूचक अनुमोदककडून आवश्यक ती कागदपत्रे सहज मिळतात, कारण त्या सूचकांच्या नावावर स्वतःची मालमत्ता असते. मात्र अपक्ष उमेदवारांना 5 सूचकांची आवश्यकता असल्याने त्यांच्यापैकी काहींच्या नावावर मालमत्ता नसते. काही झोपडपट्टीत राहतात तर काही भाड्याने घर घेऊन राहतात. त्यामुळे नगर परिषद त्यांना थकबाकी नसलेले प्रमाणपत्र देण्यास नकार देते. त्रिभुवन म्हणाले की एखाद्या व्यक्तीकडे मालमत्ता नसणे किंवा तो भाड्याने राहत असल्यामुळे त्याला उमेदवारीपासून वंचित ठेवणे ही लोकशाही विरोधी बाब आहे. निवडणूक ही लोकशाही प्रक्रियेचा आत्मा आहे. प्रत्येक नागरिकाला निवडणुकीत भाग घेण्याचा आणि उमेदवारी करण्याचा मूलभूत अधिकार आहे. झोपडपट्टीत राहणारे आणि भाडोत्री नागरिक यांनाही हा हक्क मिळायलाच हवा. तसेच त्यांनी पुढे सांगितले की काही उमेदवारांना नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांकडून सांगितले जाते की त्यांनी राहत असलेल्या घराच्या मालकाचे प्रॉपर्टी कर भरावे तेव्हाच प्रमाणपत्र मिळेल. हा प्रकार अत्यंत अन्यायकारक असून सामान्य नागरिकांवर आर्थिक आणि मानसिक अन्याय करणारा आहे. गरीब झोपडपट्टीतील किंवा भाडोत्री नागरिक निवडणुकीत सहभागी होऊ नयेत असा हा निर्णय असल्याचे चित्र निर्माण होत आहे. रिपाईच्या वतीने नगरपरिषद प्रशासन यांना देण्यात आलेल्या निवेदनात मागणी करण्यात आली आहे की ज्यांच्या नावावर मालमत्ता नाही, झोपडपट्टीत राहतात किंवा भाडोत्री आहेत अशा सर्व मतदारांना थकबाकी नसलेले प्रमाणपत्र देण्यात यावे. तसेच अशा नागरिकांच्या लोकशाही हक्काचे संरक्षण करण्यात यावे. त्रिभुवन यांनी इशारा दिला आहे की जर नगरपरिषदेने या मागणीची तातडीने दखल घेतली नाही तर रिपाईच्या वतीने उग्र आंदोलन करण्यात येईल. लोकशाही सर्वांसाठी आहे, केवळ मालमत्ता असणाऱ्यांसाठी नाही, असे म्हणत सुभाष त्रिभुवन यांनी प्रशासनाला या प्रकरणात तातडीने निर्णय घेण्याचे आवाहन केलं आहे. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.